एका छोट्याशा गावात राहणारे अजय आणि पंकज लहानपणापासूनच चांगले मित्र होते. दोघांच्याही घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. त्यांचे शालेय शिक्षण गावात झाले. पुढे कॉलेजचे शिक्षण पूर्ण करून त्यांनी नोकरी करायचे ठरवले. कारण गरिबीचे दिवस त्यांना बदलवायचे होते. म्हणूनच त्यांनी शहरात जाऊन पैसे कमवायचे ठरवले. शहरात गेल्यावर दोघांनीही काही महिने इकडे तिकडे छोटी मोठी नोकरी करून काही पैसे जमा केले आणि दोघांचे मार्ग वेगळे झाले. तसे तर ते अधूनमधून भेटत होते. मग त्या पैशातून त्यांनी स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करण्याचा ठरवले. खूप मेहनत घेतली. दोघांचाही व्यवसाय सुरू झाला. काही वर्षातच दोघांनाही बरीच अशी प्रगती प्राप्त झाली. व्यवसाय भरभराटीला आलेला पाहून अजयला वाटले की आता आपले काम झाले आहे. आता मी प्रगतीच्या पायऱ्या चढत राहीन. यशाच्या मी आता शिखरावर पोहोचलेला आहे. या अतिविश्वासात तो राहू लागला. आळशीपणा करू लागला. व्यवसायातील चढ उतारामुळे त्यावर्षी त्याचे खूप जास्त नुकसान झाले. आजपर्यंत अजय आकाशात उडत होता, तो वास्तवाच्या जमिनीवर आता पडला होता. ज्या कारणांमुळे त्याच्या व्यवसायाला बाजाराचा फटका बसला होता त्याची कारणे तो शोधू लागला. सर्वप्रथम त्याने त्याच्यासोबत व्यवसाय सुरू केलेल्या दुसऱ्या मित्र पंकजच्या व्यवसायाची स्थिती जाणून घेतली. या चढ उतार आणि मंदीच्या काळातही त्याचा व्यवसाय फायदेशीर आहे हे जाणून त्याला थोडंसं आश्चर्यच वाटलं. म्हणून त्याने लगेच त्याच्याकडे जाऊन कारणे शोधायचे ठरवले. दुसऱ्याच दिवशी तो पंकजला भेटला. समोरच्या व्यक्तीने त्याचा खूप सन्मान केला आणि त्याच्या येण्याचे कारण देखील विचारले. मग पहिला मित्र अजय म्हणाला की यावर्षी माझ्या व्यवसायाला बाजाराचा फटका बसला आहे. त्यामुळे मला खूप नुकसान सहन करावे लागले आहे. तू सुद्धा या व्यवसायात आहेस. तू असे काय केले की तुला या चढउताराच्या काळातही इतका फायदा झाला आहे? हे ऐकून पंकज म्हणाला, मी फक्त माझ्या व्यव स्वतःच्या चुकांमधून आणि इतरांच्या चुकांमधून शिकत आहे. माझ्यासमोर कोणतीही समस्या आली तरी मी त्यातून शिकतो, त्याची कारणे शोधतो. त्यामुळे जेव्हा पुन्हा तीच समस्या उद्भवते तेव्हा मी त्याचा चांगला सामना करू शकतो आणि त्यामुळे मला कोणतेही नुकसान सहन करावे लागत नाही. आणि शिकण्याची हीच प्रवृत्ती मला आयुष्यात पुढे घेऊन जात आहे. त्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर अजयची चूक त्याला लक्षात आली. त्याच्या यशामुळे तो अतिविश्वासू आत्मविश्वासू झाला होता. त्याने शिकणे बंद केले होते. आता शिकणे कधीच थांबवणार नाही असे मनाशी ठरवून तो परत गेला. त्यानंतर त्याने कधीच मागे वळून पाहिले नाही आणि प्रगतीच्या पायऱ्या चढतच राहिला.
म्हणूनच जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक क्षणी शिकत राहा. येथे रोज नवीन नवीन बदल आणि नवीन नवीन घडामोडी घडत असतात. जर आपण स्वतःला सर्वज्ञ समजण्याची चूक केली तर जीवनाच्या शर्यतीत आपण मागे पडून जाऊ. कारण या शर्यतीत विजेता तोच असतो जो सतत धावत राहतो आणि नेहमी नवीन काहीतरी शिकत राहतो. आणि जो धावणे थांबवतो त्याचा पराभव निश्चितच आहे. त्यामुळे शिकण्याची इच्छा कायम ठेवा. मग कोणताही बदल, कोणताही चढ उतार तुम्हाला पुढे जाण्यापासून कधीच रोखू शकणार नाही. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.